सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणतात जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लटवा पण उगीच माझी दा बांध मी काही घेणं देणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हालपट्टी केलेली आहे असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही यादव आधी काय हळद कुरकू घाल त्याला आता तुम्हाला घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता की मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेड वाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं तो असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरात मध्ये सासरा पाहता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्यांनी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा बांधूनच त्याला आणा म्हणतात पण ते टीव्हीचे चॅनल अजित, अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न दिलेला किशोराच्या घरात लग्न दिला प्रेमापुटी बोलत जावं लागतं जेपी नाही गेलं तरी माणूस रुजतोय त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का, का। तुम्ही सु, बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्ट्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशांत चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोष असेल तर अजित पवारला फासावर लाटवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीच माझी बदनामी काही घेणार ते जर मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण नावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जाव्याला द्यायची द्याव नाही दिली ना तर ती बाबा नाराज होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देताय का बलडबरीने घेत आहे खोटं नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हटलं बर घेतलं तर मग बघतो याच्या कडक अरे एवढं रोग कडक वागतोय तरी देखील माझी बातमी नाही खरं खरं आहे आहे ते जे आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा मेंदा नाहीये चारचा पण मिये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काहीतरी वकील नाहीये नंतर ना तीनशे बावन्न तीनशे एकावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आहे ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस सा का ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपीए ला सांगितलं आणि म्हटलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लाल त्याच्यातनं सुटता का मला आज मी जाहीर करून टाकतो तो, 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 तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज आहे गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार दारा नाही पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हरवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो किंवा तू काय करते काय तू मग बऱ्याच जणांनी बघितलंय त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागेला छान लागतं म्हणून आलो नाही समजायचं <laughs> आणि मला मा, माफ करायचं लग्नाला नाही आलो तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे हरारे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव तसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहामती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चूक करायला सांगतो चूक केली तर माझा जवळचा असला तर मी टा पोलिसांना जमतो याला टायरमध्ये घे सोडू नको आलेला हे आपण सगळे बघत आलेला